बंद केले आपले सगळे शिवानं इकडून तिकडून रस्ते ते देवेंद्र फडणवीसांनी भुजबळने बंद करायला लावलेले. त्यामुळे तुम्ही पोरं एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या सरपंचाच्या घराकडून डायरेक्ट तुम्हाला इकडे येता येते आणि ते कशाला तोंड बघता त्यांचं, असल्याचं तोंड बघू नका ना. त्या गावावर पाखरू सुद्धा नाही गेलं पाहिजे मराठीचं, अशी त्यांची इच्छा आहे तर नका ना जाऊ, नका ना जाऊ. इकडून पाटावून येता येते आणि सरपंचाच्या घराकडून येता येते. हो द्या, महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतो सगळा मराठ्यावर किती अन्याय चालला. त्यांनी कळलंय मला, कशा पोराला पण हाणलंय, हाणू द्या ना. सुरुवात त्यांनी केली, शेवट मी करीन आंदोलन संपल्यावर. मी पण ओरिजिनल मराठीचा अवलादीचा आहे. तुमच्यावर अन्याय मी नाही सहन करणार. धीर धरा तुम्ही, खा मार आंदोलन संपूस तर एकदा मराठ्याला आरक्षण मिळतं. राजे आले एवढे मोठे, त्यांनी सोबतच येते. मला तोंड चिटकत लय वेळ बोलल्यावर, पण तुम्ही काही विषय काढे मला बोलावं लागतं. तुम्ही लांबून या, काय फरक नाही पडत. आपण रस्ता बंद केला असता तर म्हणले असते मराठ्यांनी आम्हाला वाईट टाकलं ओबीसीला. आता त्यांनी रस्ता बंद केला आणि तो बी राज्य महामार्ग आहे, तो कोणाच्या बापाचा रस्ता नाही, राज्य महामार्ग आहे. आज 16-17 गावचं येणं जाणं बंद आहे. तिथून शाळा जाता येत नाही लेकरायला, कोणाला भाजीपाला आणायला जाता येत नाही, कोणाला दुखत असलं जाता येत नाही. अनेक अडचणी निर्माण केल्या त्यांनी. ज्याच मराठ्यांनी जर केल्या असते आता म्हणले असते मराठी जातीवादी, वाळीत टाकलं, असे काय काय नाचले असते घोंगर बांधून. पण आज हो द्या नाही, हाणलंय पोरायला पाच सात, माहिती आहे सगळ्याला, सगळ्याला माहिती. आपण उत्तर देणार म्हणून नसता जर मी भिडा म्हणलं ना चटणीला पुरत नाही असे मराठी तुरु तुरु काढते यांना. पण आपल्याला ते नाही करायचं, लांबून या. आणि दुसरं सांगतो, एक माहिती मिळालेली त्यांना, त्यांच्या डोक्यावर काठ्या आणून घ्यायचा हल्ला झालाय म्हणून, आणि मग फोकस द्यायचा असं कळालंय आपल्याला. पोलिसाच्या काठ्या, पोलिसाच्या काठ्या त्यांना हाणून घ्यायच्या आणि राज्याला सांगायचंय आमच्यावर हल्ला केला, त्यांना डुबून लाल करून घ्यायचंय पोलिसाच्या काठ्या. निमित्त करायचं काहीतरी, झोपे नाही त्यांना रात्रंदिवस. त्याच्यामुळं काय करा, जे छगन भुजबळ स्वप्न बघतो ते पूर्ण नाही होऊ द्यायचं, दंगली घडायच्या त्याला. तुम्ही काय येडे आहेत रे महाराष्ट्रातले मराठी, तुम्ही किती शहाणे आहे, सगळं राज्य तेच चालेल का? डाव कळत नाही का आपल्याला? त्यांना दंगल घडायची फोकसला यासाठी. आपल्याला लांबून या, लांबून या, जाऊ ना, जाऊ जाऊ, ध्यानात राहून द्या कोणा कोणाला हाणायला जाऊ आपण. आणि पूर्वी लोक डफडं वाजून सांगायचे मी यायला लागलो, तसं डफडं वाजून जाऊ.
फक्त शांत राहा. आता सरपंचाच्या घराकडून येता येते आणि पाठवण्यात येते, काय थोडा त्रास होईल होय ना, पण मी त्यांनी सुरुवात केली, शेवट मराठीच करणार, सुट्टी नाही देणार कोणाला. तुम्ही फक्त शांत राहा, संयम बाळगा राज्यभर, अजिबात काही गैरसमज खात्री केल्याशिवाय करून घेऊ जाऊ नका. आणि मी शेवटचं सांगतो राजेसाहेब, आपण उठत नसतो, आता पाणी घेत नसतो, औषध घेत नसतो, उठत नसतो. मला पाहिजे सगळ्या मागण्याची अंमलबजावणी. आणि याबरोबर दुसरं सांगतो, फडणवीस साहेबांना संधी आहे मराठ्याकडून. 50-55% मराठा समाज या राज्यात एकटा, आणि त्यांनी काय सुरू केलं फडणवीस साहेबांनी, चिंधे धरते उली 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 टोळकी. अरे काच कोणाचे टप्प जात धरणाजवळ कवा तो फायदा होईल ना, पण मागण्या बी मान्य करणार. म्हणून ही फडणवीस साहेबाला संधी. ते मला म्हणते राजकीय भाषा बोलत नाही. आज 12 दिवस झाले मी राजकीय भाषा बोलत नाही राजे, 12 दिवस झाले पाडापाडी म्हणत नाही, उभा करायचे म्हणत नाही. आणि मी तुमच्या साक्षीनं पुन्हा सांगतो, या समाजाच्या बी साक्षीनं, मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं. आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलोय, आमचं ध्येय आमचे लेकरं मोठे करायचे. आता फडणवीस म्हणतात ना राजकीय भाषा बोलतो, केली बंद. ते म्हणतात ना फायदा दुसऱ्याचा आहे. अरे तुम्ही द्या ना, तुमचा फायदा होईल ना, तुम्हाला द्यायचंच नाही मग चटणी टाकायचं काय करतात मराठीत लोक. तुम्ही फायदा होईल ना तुमचा, पण लोकांना कळत नाही का कोणी फायदा केलाय? राजेने फायदा केला, लोकांना वाटतं राजेने केला. कोणी फायदा केला की लोकांना वाटतं त्याने केला, लोक डोळे उघडे आहेत. त्यामुळे फडणवीस साहेबांना संधी आहे आमच्या मागण्याची, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. 1-2 दिवसाच्या आतच आता. आणि जर तुम्ही अंमलबजावणी नाही केल्या, आपल्या नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं नाही, कमून इतके पडले म्हणून एक येऊन देणार नाही, एक. हे मात्र मी जाहीर तुमच्या साक्षी सांगतो. आमच्या अंमलबजावणी करा, राजकारणाचा आम्हाला देणं घेणं नाही, तुमचं राजकारण जळा. पण नाही केलं की आपल्या नावाने ओरडायचं नाही, हे काय केलं. आणि सगळे भाजपमध्ये मराठी सुद्धा फडणवीसला दोष देणार आहे की हो मराठ्याचा मुद्दा वाटोळं करायला निघाला, एवढंच मला म्हणायचंय. आणि ओबीसी मराठा वाद नाहीये, प्रश्न चुकीचे विचारले. ओबीसी मराठा गावखेड्यात एक आहे, हे 2-3 नाटक कंपनी सारी नाटक कंपनी छगन भुजबळची, येऊ का आपली भारतीय उड्या, त्याला ओबीसी मराठा वाद नाही म्हणत, त्याला मस्ती म्हणतात ना, त्याला उत्तर आम्ही देणार म्हणून ती मस्ती जास्त चालली. चलू द्या थोडे दिवस. तिथला PI बी जातीवाद करायला लागलाय सध्या, तो बी मुद्दाम करायला लागला. ते 6 महिने आम्ही त्याचं नाव नाही घेतलं, पण त्याला बरीच मस्ती आली वाटतं आता. तो मराठ्याच्या पोराला त्रास द्यायला लागला गोदा पट्ट्यातल्या आंदोलनातल्या, गोंदीच आहे आता होत, आम्ही त्याला चांगलं समजत होतो त्याला, पण तो बी जरा आलाय, जरा तासायला आलाय चांगला तो बी आता. त्यामुळं आपण सगळे शांत राहा.
मी आहे, मी ज्या ज्यावेळेस हाय म्हणलो, ज्या ज्यावेळेस तुमचा झालेल्या त्रासाचा बदला घे म्हणलं, त्या त्यावेळेस घेतलेला आहे. मराठ्यात चांगली खात्री. हा, आणि मी घेत असतो. सध्या शांत राहा बरं, सगळे उगं लांबून जा, लांबून या, एकदा मिळूस तर. आणि शेवटचं सांगतो, आमची अंमलबजावणी फडणवीस साहेब करा. एक शब्द बोलत नाही, मला काही देणं घेणं नाही त्या राजकारणात. पण नाही दिलं माझ्या नावानंतर बोलू नका. 24ला मराठ्याचे पोरं लय बेकार आहेत, गप्प बसत नसते. हो, सगळं.